आज नीट थोबाड धू. हा हा, नीट धू की. हा, नुसतं बापावरतीच गेलंय मेलं कुठलं. हा? नीट धू. आणि किती वेळ धुणार या घाणेरड्या पानात आंघोळ करणार तू? हा? हे नीट तोंड धू. हा, नीट कर की आंघोळ. चल,
आबा कशाला थांबलं इथं?
घाणेरड्या पानात आंघोळ करतय.
गावाना या वाट या वाटेन घेऊ.
हा, चल आवर.
चला की लवकर पोरगी पाहिजे. चला चला.
अरे वाट तर माहिती पाहिजे.
बाबासनी विचार की.
ओ बाबा, ओ बाबा, ती फुलवती कुठे राहते हो?
हा
फुलवती कुठे राहते? फुलवती,
हा
फुलवती कुठे राहते? फुलवती, फुलवती कुठे राहते?
हा.
फुलवती
अरे बाहेर नाही आहे मी. फुलवते.
कुठे? पोराचं लगीन करायचंय.
अरे देवा, दुसरी नाही भेटली.
त्याच्या काय झालं?
अहो काय सांगू, तिचे लपडे पाच पाच लपडे, एक म्हणू नका, दोन म्हणू नका, असे पाच पाच लपडे हो तिचे.
आबा हे म्हातारं येडवलंय. चला चला, मला लगीन करायचंय.
अरे थांब, गावातला आहे ती.
अरे तरण्या, ते उगीच काही पांढरे नाही झाले, कलर नाही केला याला. हा सांगतोय मी. आणि माझ्यावरती विश्वास नसेल ना, पुढे गेलं ना, त्या खाली ओढे खाली आहे ना, एक तरण पोरगा दिसेल येडा झालेला, तिच्या पायी पार येड लागले. आ
बघ, इथं जर पोरग सापडलं, त्यांनी जर म्हटलं तर ही कॅन्सल, दुसरी पोरगी बघायची. चल बस.
आबा आबा नाही, आबा हिच्या बरोबर लगीन करता. येडी असू द्या तर कशी असू द्या, मला लगीन करायचंय. मला माहित नाही आबा. चला, हे कुठं ऐकतंय म्हाताऱ्याचं, चला.
हे पण येड होणार बघा. गेलंय. कुठे गेली गाडी? हा.